नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. आपल्यासमोर प्रश्न हा आहे, मतदान करत असताना आपण मतदान म्हणून करायचं का मताधिकार बजावायचा, हा प्रश्न मतदारांनी जाणीवपूर्वक लक्षात घेतला पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये बदल अपेक्षित असतील, कारण मतदाराला लोकशाही सक्षम करायची असेल तर मतदार जागरूक असला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्याने आलेली चढउतार जर आपण लक्षात घेतली तर महाराष्ट्रातला मतदार हा कन्फ्यूज झालेला आहे, दिशाहीन झालेला आहे, त्याला समजत नाही काय करावं. मोदीची आघाडी एकीकडे आहे आणि इंडिया आघाडी दुसरीकडे आहे. या दोन्हीमध्ये कोणत्या उमेदवाराला निवडावं, कारण राष्ट्रवादी भाजपसोबतही आहे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी इकडं आहे, शिवसेना इकडं आहे, काँग्रेसमधले काही खासदार तिकडेही गेलेले आहेत. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जे लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे, राजकीय पक्षांची युती, आघाडी, जागा वाटप, उमेदवारांची यादी, प्रचार यंत्रणा हे सारं त्या आधीच सुरू झालेलं आहे. लोकशाहीचा कणा असलेल्या मतदाराला वेगवेगळ्या मार्गाने उज्ज्वल भवितव्याच्या विचाराचा भडीमार केला जात आहे. दिलेली आश्वासने न पाळता येणारे विविध राजकीय पक्ष आहेत, तरीही विकास, गॅरंटी हे शब्द सातत्याने वापरले जात आहेत. अशा या सगळ्या वातावरणामध्ये मतदार म्हणून प्रत्येकाने गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक जण नोटाचा पर्याय वापरण्याचाही विचार करत आहेत, म्हणजे कित्येक जण हाही विचार करत आहेत, पण नोटाच्या यापैकी कोणताही नाही हा जो पर्याय आहे, नोटा म्हणजे यापैकी कोणताही कोणताही नाही, चर्चेला छेद दिला जातो तो असा की नोटा कसा निष्प्रभ आहे या युक्तिवादाने. पण हा व्यवहारिक युक्तिवाद निवडणूक निकालाला केंद्रस्थानी ठेवणारा असतो. निकाल निकालाआधी चर्चा हवी ती मताच्या अधिकाराची, म्हणजे विशेषतः भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव पूर्ण झाल्यानंतर आणि प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव आपण सुरू केलेला आहे, या पार्श्वभूमीवर आपण विवेकपूर्ण मतदार आहोत का? भारतीय राज्यघटनेने आपल्याला अगदी सहजपणे मतदार म्हणून दिलेला अधिकार वापरण्यासाठी आपण किती सजग, किती सक्षम, किती विवेकी आहोत, किती प्रामाणिक आहोत हे स्वतःशीच आपण तपासून पाहण्याची गरज आहे. सरकार निर्माण करण्यात आणि सरकारवर नियंत्रण ठेवण्यात नागरिकाला सहभागी होता आलं पाहिजे, हे लोकशाही पद्धतीत गृहीत धरलेलं आहे.
आपले लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी अधिकार बजावणे हा या सहभागाचा महत्त्वाचा व मूलभूत अधिकार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मताधिकार म्हणजे सरकार कसे असावे या संबंधी लोकांनी आपल्या मताद्वारे प्रतिनिधींची निवड करण्यासाठी व्यक्त केलेली इच्छा, अशी इच्छा व्यक्त करणारा नागरिक म्हणजे मतदार असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, आपण नुसतंच मतदान जर केलं तर मतदानामध्ये दान आपण घरासमोर आलेल्या व्यक्तीला केल्यानंतर त्या दानाचं काय झाल्याचा फारसा विचार करत नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून दान शब्द जरी वापरला असला तरी आपण मताधिकार म्हणून तो बजावला पाहिजे. अधिकार हा शेवटपर्यंत त्याच्यावर नियंत्रण ठेवत असतो. लोकशाहीमध्ये लोक हे मालक आहेत, लोकांनी आणि लोकांचं स्वामित्व लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकशाही आणि लोकांची सार्वभौम सत्ता हे आपल्या राष्ट्राच्या पायाभूत संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचे एक महत्त्वाचे साधन म्हणून मताच्या अधिकाराकडे पाहिले जाते. हा मताधिकार बजावताना आपण जेवढे जागरूक, बळी न पडणारे ठरू तेवढे आपले स्वतःचे व देशाचे हित सुरक्षित राहील, त्यामध्ये प्रगती करण्याचे कर्तव्य आपण पार पाडू शकतो. एका अर्थाने मताधिकार हा नवा समाज घडविण्याचा अधिकार आहे. तो कोणत्याही भिडेपोटी किंवा आंधळेपणाने वापरायचा नसतो, आमिषाला बळी पडून तो द्यायचा नसतो, अगर कशाच्या तरी मोबदल्यामध्ये तो विकायचाही नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मत मतदान यंत्राचा फेरविचार ही आयोगाची जबाबदारी आहे. तसेच अलीकडे मताधिकार यंत्राबाबत अर्थातच ई व्ही एम बाबत काही गंभीर प्रश्न निर्माण झालेली आहेत. अनेक ई व्ही एम गायब झालेली आहेत. त्याशिवाय त्यांच्या प्रात्यक्षिकात अनेक चुकांची चुकाही दिसून आलेली आहेत. अशा वेळी निवडणूक आयोगाने संपूर्ण पारदर्शकता ठेवण्यासाठी ई व्ही एम बाबतचा फेरविचार करण्याची गरज आहे अथवा त्याबाबतचा जनतेला पटेल असा पूर्ण विश्वास देण्याची गरज आहे. तो आपण प्रशिक्षणामध्ये पाहणार आहोत. सर्व संविधानिक मूल्य हे केवळ कृतिशून्य शाब्दिक बुडबुडे ठरतील. जगातील अनेक प्रगत देशांनी ई व्ही एम दोषपूर्ण असल्याने पुन्हा मतपत्रिका आणि मतपेट्यांच्या आधारे निवडणुका घेतलेल्या आहेत. हे वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. आपणही हे वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. मत देणं म्हणजे दान करणे नाही, कारण आपण आपली एखादी गोष्ट दान केली की त्याचे पुढे काय झाले हे विचारात घेत नाही, कारण ती आपली संस्कृती आहे की दान आपण या हाताच या हाताला समजू नये असं म्हणतो. आणि म्हणून आपल्या घरासमोर कोणीतरी आलं त्याला आपण दान केलंय असं म्हणजे मतदान नाही, तर तो मताधिकार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
ज्या दानाद्वारे कुठल्याही कुठलीही परिस्थितीची अपेक्षा न करता येत नाही. त्यामुळे मत ही दान करण्याची बाब नाही, मत हा आपला हक्क आहे, मत हा आपलं कर्तव्य आणि अधिकार आहे. निवडून जाणाऱ्या प्रतिनिधींना दिलेला तो आदेश आहे आणि म्हणून नागरिक हा स्वामी आहे, नागरिक हा मालक आहे या लोकशाहीमध्ये. जर आपण मताधिकार बजावला तर त्याचा योग्य व अपेक्षित वापर होतो किंवा नाही हे आपण पाहू शकतो. थोडक्यात लोकप्रतिनिधीवर मतदारांचा कायमचा अधिकार राहतो. त्यामुळे मतदानाऐवजी मताधिकार बजावण्याची भूमिका आपण मनात पक्की केली पाहिजे. हा मताधिकार सन्मानपूर्वक बजावण्यासाठी आपण काही गोष्टी स्पष्टपणे लक्षात घेतल्या पाहिजेत. कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत? काही अगदी साध्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ मतदान यादीतील आपले नाव आहे, आपला क्रमांक आहे, तपासून खात्री करून घेतली पाहिजे. आपला मताधिकार केंद्राची निश्चित जागा समजून घेणे आहे. निवडणूक लढवीत असलेल्या उमेदवाराकडून त्याचे जाहीरनामे मागवून घेणं आहे. त्या जाहीरनाम्याचा तुलनात्मक विचार करून तो जाहीरनामा आणि त्या संबंधित राजकीय पक्षाच्या गेल्या पाच वर्षातील राजकीय भूमिका याचा स्वतःच्या अनुभवातून विचार करणे आणि मत निश्चित करणे याकडे प्रत्येक मतदाराने लक्ष देण्याची गरज आहे. खरं पाहता आपण केवळ मतदार न राहता आपल्याला योग्य वाटत असलेल्या संघटनेत किंवा पक्षात सहभागी असायला हवे आणि निवडणुकीचा जाहीरनामा बनवण्याच्या चर्चेत आपला सहभागही हवा. कारण आजच्या राजकारणाचे सत्ताकारण बनलेल्या काळात उमेदवाराच्या आणि पक्षाच्या जाहीरनाम्यापेक्षा मतदारांचा जाहीरनामा अधिक महत्त्वाचा ठरतो आणि म्हणून मतदारांनी आपला जाहीरनामा तयार करणे अत्यावश्यक बनलेला आहे. मतदारांनी आपला जाहीरनामा दिला पाहिजे की आम्हाला शुद्ध ऑक्सिजन पाहिजे, आम्हाला शुद्ध पाणी पाहिजे, आम्हाला अन्न सुरक्षा विधेयक पाहिजे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या गोष्टीसाठी मागणी केली पाहिजे आणि असा एक जनतेचा जाहीरनामा पुढे आला पाहिजे. भारतीय राज्यघटना आणि लोकांच्या सामूहिक इच्छेशी बांधिलकी ठेवणारा उमेदवार आपण निवडला पाहिजे. संपूर्ण स्वातंत्र्य, लोकांचे सार्वभौमत्व, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, लोकशाही आणि संघराज्यीय एकात्मता या भारताच्या राष्ट्रीयत्वाच्या मूलभूत तत्वाशी वैचारिक व क्रियाशील निष्ठा असणाऱ्या पक्षाने अथवा अनेक पक्षांनी एकत्र येऊन सामूहिकपणे उभ्या केलेल्या उमेदवारांचीच आपण निवड केली पाहिजे. त्या आघाडीच्याच उमेदवाराला आपण मतदान दिलं पाहिजे. कोणत्याही राजकीय पक्षाशी, संघटनेशी, आघाडीशी, युतीशी संबंध नसणाऱ्या अपक्ष किंवा स्वतंत्र उमेदवाराला आपल्या मताचा पाठिंबा देऊ नये, कारण निवडणुकीनंतर घोडेबाजार होतो, तो आपल्याला टाळता आला पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये शिस्त राखण्यासाठी हे पथ्य आपण पाळलं पाहिजे. निवडणुकीच्या तयारीच्या आणि प्रचाराच्या काळात प्रत्येक स्त्री पुरुष मतदाराने स्वतःचा विचार चालू ठेवला पाहिजे. एवढेच नव्हे तर आपल्याला पटलेली भूमिका व मान्य असलेला उमेदवार याचा स्वतःहून स्वतःच्या परिचयाच्या लोकात प्रचारही केला पाहिजे. मात्र त्यासाठी कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा करू नये. उलट जो उमेदवार किंवा त्याचा कार्यकर्ता पैसे, वस्तू, दारू, जेवण वगैरे देत असेल तर तो पक्का भ्रष्ट आहे हे समजावं. तो गुन्हा आहे आणि त्यात देणारा व घेणारा दोघेही शिक्षेला पात्र आहेत आणि म्हणून त्याची कल्पना निर्वाचन आयोगाला करून द्यावी. आपले व आपल्या कुटुंबाचे जीवन स्वाभिमानाने, काही एक शाश्वतीने आणि सुखाचे होण्यासाठी आणि देशाचे सर्वांगीण विकास होण्यासाठी समाज जीवनाची तशी मांडणी आवश्यक असते. त्यासाठी आपले प्रतिनिधी म्हणून हे कारभारी आपण निवडून द्यायचे असतात. त्यामुळे आज निवडणुकीला जो उमेदवार केंद्रित बाज आलेला आहे तो बदलून निवडणूक मतदान केंद्रित केली पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी मताधिकार बजावला पाहिजे. कारण सुट्टी आहे म्हणून इकडं तिकडं फिरलं नाही पाहिजे, हॉलिडेज साजरा केला नाही पाहिजे, तर मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. खरं तर समाजवादी विचारामध्ये समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे, पण आपण हे पाहत नाही आणि म्हणून मतदान साठ टक्के सत्तर टक्के एवढंच होते, नाहीतर ते आता नव्वद टक्केच्या पुढे गेलं पाहिजे. आणि तरुण मतदारांनी विचारपूर्वक, बेकारी कोणामुळे निर्माण झाली, कारण लोकशाहीमध्ये सत्तांतर प्रत्येक निवडणुकीमध्ये झालं पाहिजे. कुठल्याही पंतप्रधानाला, कुठल्याही उमेदवाराला असं वाटलं नाही पाहिजे की ही माझी जहागीर आहे, मी सातत्याने मीच या जागेवर निवडून येईल, असं नाही. दर वर्षाला, दर पाच वर्षाला आपण बदल केला पाहिजे आणि म्हणून मतदान दान नाही तर तो अधिकार आहे म्हणून आपण बजावला पाहिजे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण हा निश्चय केला पाहिजे की मी माझा अधिकार बजावेन, मी माझा सहभाग असलेला जाहीरनामा पक्षाला घ्यायला भाग पाडेन. जसं की जर्मनीमध्ये ग्रीन पार्टीने पर्यावरणासंबंधीचे प्रश्न जे की सर्वांच्याच कल्याणाचे आहेत, सर्व मानवजातीच्या कल्याणाचे आहेत, मानवाशी संबंधित आहेत, त्या प्रश्नाचा जाहीरनामा मांडला, तसा आपल्याला मांडावा लागेल. मित्र हो, निवडणुका आलेल्या आहेत, अनेक प्रकारचे आमिष दाखवले जातील, पण त्याला बळी न पडता विचारपूर्वक आपल्याला मतदान करावं लागेल, मताधिकार बजावा लागेल. हा अधिकार आहे, हा हक्क आहे, हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यातून आपल्याला लोकशाही नियंत्रित करायचं आहे. कारण मतदार राजा हाच या देशाचा मालक आहे, तो सार्वभौम आहे. त्याचं स्वामित्व जर कायम राहायचं असेल तर त्यांनी हा अधिकार बजावला पाहिजे. मित्र हो, अशीच आपण मतदाराच्या भान देण्यासाठी, संविधान भान देण्यासाठी निपक्षपातीपणे तटस्थ व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.